नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिरूर शहरामधून मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास केले जेरबंद, पाच गुन्हे उघड. शिरूर पोलीस तपास पथकाचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली धडाकेबाज कारवाई. नागरगाव दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता ते सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान मौजे शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे गावचे हद्दीत गुजरमाळा येथील डॉक्टर राम मगर यांच्या बांधकामाचे आवारात ठेवलेले बांधकामाचे लोखंडी साहित्य पासष्ट हजार रुपये किमतीचे कोणीतरी अज्ञात चोरट्याने मुद्दाम लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या फायद्याकरिता चोरून नेल्याबाबत शिरूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सदतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूर शहरामध्ये वाढत्या चोऱ्यांचे प्रमाण पाहता पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांनी तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री शुभम चव्हाण आणि पोलीस अंमलदार यांना सदर गुन्ह्यातील गेलेला माल आणि अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस अंमलदार नितेश थोरात, विजय शिंदे, अजय पाटील, रवींद्र आव्हाड यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याकामी शिरूर शहरामधील C C T V footage तसेच तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सदरचा गुन्हा आरोपी नामे आर्यन एअरफोर्स पवार, मूळ राहणार शिंदेवाडी, आष्टापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, सध्या राहणार शिरूर पाण्याच्या टाकीजवळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी केल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी नामे आर्यन एअरफोर्स पवार याचा शोध घेऊन त्यास सदर गुन्ह्याच्या कामी अटक केले असता आरोपी पोलीस कोठडीमध्ये असताना सांगितले की आरोपिताचा साथीदार नामे रोहित भोसले हा राहणार पाण्याच्या टाकीजवळ शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याच्यासोबत मिळून शिरूर शहरामधून माहे मे महिन्यामध्ये एक शिरूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे आठ दोन हजार पंचवीस माननीय न्याय न्यायालय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, शिरूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे सोळा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, शिरूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे एकोणीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, शिरूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे वीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन गुन्ह्यामधील चार मोटरसायकल चोरी केल्या प्रकरणाची कबुली दिली असून सदरच्या चारही मोटरसायकल गुन्ह्याच्या कामी जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत ढोले, माननीय पोलीस निरीक्षक श्री संदेश केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पो स ई श्री शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नाथसाहेब जगताप, अक्षय कळमकर, पोलीस अंमलदार नितेश थोरात, विजय शिंदे, नीरज पिसाळ, सचिन भोई, निखिल रावडे, रवी काळे, रवींद्र आव्हाड, अजय पाटील यांच्या पोलीस पथकाने केली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.